नमस्कार मित्रांनो, मित्रमंडळी Vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता निघलोय आम्ही हिंगोलीमध्ये फेमस माळकरी हॉटेलमध्ये खिचडी भजी खाण्यासाठी. आणि आता लगेच आम्ही निघलो बाईकवर. हे बघा, आम्ही तिघे मित्र. आणि बघा, आता चाललोय आम्ही एकमेकाचं डिस्कशन करत, कुठं खायचे कुठं नाही खायचे. तर आता मी ठरवलंय माळकरी भजेच खायचे म्हणून, खिचडी भजे. तर चाललो आम्ही. हे माझ्या मित्राने गाडी भमाट गाडी चालवलेली सध्या. आणि बघा, आता आम्ही चाललोय, जवळपास आम्ही आता अर्ध्या मधात आलेलो आहे मित्रांनो. आणि माझा मित्र गाडी खूप फास्ट चालवते. आणि बघा, खिचडी भजे, मुगाचे भजे आणि खिचडी आम्ही खाण्यासाठी निघलेले आहे. कोणाकोणाला आवडतात हिंगोलीचे खिचडी भजे? तर मला आम्ही डिस्कस करत चाललो होतो मित्रांनो. आता जवळपास आम्ही खिचडी भज्याच्या दुकान हॉटेलजवळ आलेलाच आहे. हे बघा, इथं मधातच निर्मल प्युअर व्हेज हॉटेल आहे नवीन. आणि याच्या समोरून आम्हाला इथं पावभाजी खायची होती, पण मित्र म्हणला नाही, मला खिचडी भजीच खायचे. तर तो पुण्यावरून आलेला होता, तर त्याच्यामुळे त्याला खिचडी भजी, हिंगोलीचे खिचडी भजी म्हणजे फेमस खिचडी भजी, आणि त्याला ते खायचे होते म्हणल्यानंतर मग त्याला मी नाराज तर करू शकत नव्हतो. चला मित्रांनो, आता तुम्हाला हिंगोलीचे खिचडी भजे, माळकरी खिचडी भजे आणि महाराज भजियावाले हे दोन्हीचे तुम्हाला हे दाखवणार आहे. आणि पुढचा प्लॅन आम्ही कॅन्सल केला आणि लगेच आम्ही साईडला गाडी लावली. तिथं महाराज भजियावालेचं हे दिसतात. लगेच आम्ही लगेच पार्किंगला गाडी लावली मित्रांनो. आणि आम्ही तिघेही आम्ही सोबत उतरलो आणि उतरलो. बघा, आता महाराज भजेवाले याच्या हॉटेलमध्ये आलेले आहे आम्ही. हिंगोलीचे फेमस खिचडी भजे हे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघा, इथं नेहमी 24 तास गर्दी असते मित्रांनो. इथं पण इथे घेतल्याच्या नंतर आमचे मित्र भेटले, आमचे मित्र भेटले घोगी, घोगीला भेटलो आम्ही 2 मिनिटासाठी आणि लगेच आम्ही टेबलला जाऊन बसलो. हे आमचे मित्र घोगे आणि त्याची ही बंदुकीची मजा घेताना आमचे मित्र गंगाधर शिंदे आणि थोडा वेळ त्यांच्यासोबत गप्पा मारून मजा घेतली, कारण की ते घोगे आमचे मित्र आमच्यासोबत जॉबला होते तिकडे, त्याच्यामुळं. आणि बघा मित्रांनो, हे माळकरी हॉटेल. आणि इथं आता बघा, मी आता आतमध्ये आम्ही आता एंट्री केलेली आहे. आणि बघा, आता सर्वजण आता खिचडी भजे, हे बघा आता या त्या वेटरना लगेच बसलो की आम्हाला लगेच आणून दिली खिचडी भजे. आणि खिचडी भजे जे बघितले की तोंडाला पाणी सुटलं आणि माझ्या मित्रांनी सुरुवात केली, त्याला मोह नाही आवरला. आणि बघा कशी मिरची आणि एकदम क्वालिटी छान आहे म्हणला. हा पुण्याहून आलेला आहे बघा, याला पण ह्या खिचडी भजी खाण्यासाठी पुण्याहून आलेला आहे मित्र. आणि बघा, सर्वांनी स्टार्ट केलेले आहे आता खाण्यासाठी. आणि बघा तुम्हीच, आणि गरम गरम अशी कढी दिलेली मित्रांनो.